काय पार्सल आलेलं आहे बघा आमचं. आम्ही काय खरेदी केलेली आहे फ्लिपकार्टवरती ना, फ्लिपकार्टवर.
थंडी म्हणलं ना आता मी.
नाही ना.
नाही.
हम्म. कसं आहे आता, म्हणजे त्यांचं त्यांनीच खोलून देतात, त्यामुळं बाहेरच खोललेलं आहे हे.
ते दोनशे द्या बाबा. ठीक आहे.
एक मिनिट.
काय? हा आणि इकडे. ए गाडी तस गाडी गरम असते, भाजेल रे सोनुल्या.
आमच्या अगस्त्याची चालली गडबड, मागच राग असते.
ये इकडे तू काकत.
मला उघडलं काही दिसत नाही. ते काय आहे?
हीटर.
Room heater
तुला थंडी वाजते ना, हं, म्हणून गरम गरम करायचं आणि झोपायचं.
हा.
तुला थंडी नको वाजायला.
नानाजींचा किती मोठा आहे.
थंडीसाठी घेतलेला आहे रूम हीटर.
हा
आपला तर छोटासाच आहे.
तर कसं आहे बघा.
ते कूलर आहे नानाजींचं.
कूलर. कूलर. मी कूलर म्हणते, कूलर.
कूलर नसतंय रे, कूलर असतंय रे.
कूलर.
बर कूलर. थंडी वाजायला लागली लगेच.
आमच्या अगस्त्याला का नाही जसं रूम हीटर बघितलं ना तसं आमच्या अगस्त्याला जास्त थंडी वाजायला लागली. तर हे बघा, हे हे बघा इंग्लिश आणि मराठी दोन्ही पण मध्ये आहे हे. हे बघा, तर कसं आहे हे रूम हीटर, खास थंडीसाठी संरक्षणासाठी घेतलेलं आहे.
देणार आहे, थांब जरा, आई तो उद्या.
Good choice. आमच्या घरामध्ये एवढी थंडी आहे ना तर एसी लावायची गरज नाही. हे बघा, हे तेवढ्यासाठी हे केलेले आहे खरेदी. आणि आमच्या अगस्त्याचं चाललेले आहे गडबड, त्याला बघायचं आहे. आणि मला म्हणतो आई लाव ना, आई लाव ना, त्याचं चालू आहे. लहान मुलांना कसं अप्रूप असतं कुठल्या पण गोष्टीचं, तसं त्याला वाटतं कधी लावल आणि मी कधी चालू करतील असं झालंय त्याला.
ए घास खाय बाळा.
हे बघा, हे अगस्त्याच हात येत बघा आमच्या. काय गडबड कर बाळा, फिरवू नको, ते आपल्याला नाही जमणार, ते मम्माचं होऊ दे. हे बघा, हे असं आहे बघा.
आली का बघा हवा यातून तुम्हाला गरम.
आली का बघा हवा येतं, गरम गरम हवा आली का बघा. शिकून घ्या पटापटा, ज्यांना ज्यांना थंडी वाजते त्यांनी पटापटा शिकून घ्या. वायर जरा लहान असल्यामुळं आम्ही गॅस कट्ट्यावर ठेवलेला आहे.
थांब थांब ना एक मिनिट.